तर मला वाटलं नव्हतं, स्वप्नातही वाटलं नव्हतं की कोणाला साडी नेसण्यावरून सुद्धा प्रॉब्लेम असू शकतो. बापरे, खूप भयंकर आहे. लोकांना ना चांगले कपडे घातलेलं किंवा चांगलं. हॅलो हाय, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी स्वाती, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता वाजलेले आहे तो साडेचार आणि मी घेतलं आहे स्वयंपाकाला लवकरच. तर लवकर का घेतलं आहे तुम्हाला तर माहितीच असेल, तर असो. तर मला वाटलं नव्हतं, स्वप्नातही वाटलं नव्हतं की कोणाला साडी नेसण्यावरून सुद्धा प्रॉब्लेम असू शकतो. बापरे, खूप भयंकर आहे. लोकांना ना चांगले कपडे घातलेलं किंवा चांगलं राहिलेलं असं अजिबात देखवत नाही. आणि जर आपणच फाटके तुकडे फाटके तुटके कपडे किंवा घाण कपडे घातले ना, मग त्यांना थंड वाटतं, काळजाला त्याच्या थंडक भेटते. आणि जर का कधी चांगली साडी वगैरे नेसली किंवा चांगले कपडे वगैरे घातलं ना, मग त्यांना ना इथं त्रास व्हायला लागतो, इथं दुखायला लागतं बाबा खरंच. तसंच होते माझ्या बाबतीमध्ये, कारण मी आता रील्स काढते, त्याच्यामुळे मला कधी कधी साडी नेसावं लागते, त्याच्यामुळे मी साडी नेसते आणि रील्स वगैरे काढते. तर काहींच्या ना पोटामध्ये दुखते. तर बरं असो, जळणारे जळू दे, पळणारे पळू दे, आपल्याला त्याच्याशी काही घेणं नाही दे घेणं देणं नाही. जरी किती जरी घेणं देणं नसलं, असं जरी मनाला समजवलं तरी पण ते कुठंतरी टोचतेच की हे असं का बरं वागतायत आपल्यासोबत म्हणून. तर काय करणार, असे लोकांच्या तोंडाला हात लावू शकत नाही ना. कोण काय बोलन, कोणाला कोण कुठं काय म्हणाल काहीही सांगता येत नाही. त्याच्यामुळे ना अशा लोकांना ना जळू द्यायचं असं मी ठरवलं आहे. आणि आपण आपली का कामं जी आहेत रोजची ती डेली करतच राहायची. असल्या लोकांमुळे आपण आपला पाय मागं नाही खेचून घ्यायचा, हे स्वतःच्या मनाला समजवते. आणि मी रोजचं माझं जे काम आहे ते मी करते. तर चला असो, तर आज <clears throat> वेगळीच रेसिपी घेऊन आली आहे. तुम्ही या या आलू पराठे, गोबी पराठे किंवा मेथी पराठा, पालक सॉरी पालक नाही पनीर पराठा वगैरे खाल्ला असेल, पण तुम्ही कधीही शेवग्याचे पराठे खाल्ले नसतील. तर मी आज तुम्हाला शेवग्याचे पराठ्याची रेसिपी घेऊन आली आहे. तर तुम्ही असंच ब्लॉगला कनेक्ट राहा. तर चला तर मग बघूया. तर इथं शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, अशा सोलून घेतल्या मी. आणि त्याच्यानंतर इथं पातेल्यात गरम पाणी ठेवले. तर आता ह्या शेंगांना आपल्याला पाण्यामध्ये उकडून घ्यायच्यात. तर हे टाकून देते याच्यामध्ये.
गॅस काय भकभक वाजायला आहे माय. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यात टाकायचे थोडंसं मीठ टाकून ना याला आपण उकडू देऊया. त्यानंतर परत सांगते मी. इथं शेवग्याच्या शेंगा उकडतायत तोपर्यंत म्हणलं इथं गुळाची चाय करूया. तर सगळ्यात आधी मी इथं चहापत्ती टाकली, त्यानंतर एक चमचा गूळ पण टाकला आणि नंतर नंतर म्हणलं की व्हिडिओ शूट करूया. तर इथं दोन ते तीन चमचे, कारण आम्हाला गोड लागतंय त्याच्यामुळं जास्तच गूळ टाकते मी. आणि ते इथं चहा बनवून घेते. आमची कंपनी पण उठली आहे आता चहा प्यायला, त्याच्यामुळं चहा आमचा रोज रोज नसतो, कधी तर असतो आणि असला तरी आता गुळाचा चहा आहे. पडून झाल्यात आणि आपली चाय पण बनवून झाली आहे. तर चहा घेते मी आधी, नंतर स्वयंपाकाला. स्वराजचे पप्पा काय उठले नाहीत, त्याच्यामुळं आम्ही तिघं मायलेकरं चाय घेणार आधी. तर कोथिंबीर वगैरे कट करून ठेवले. स्वराज तुझं काय वरती पडशील ना, चटका बिटका बसल की, खाली उतराव. आजा
है का नहीं है ना?
हा ये चहा पिऊया. तर मस्त अशी चहा घेतली. चहा घेतल्यावर वेगळीच एनर्जी येते. तर इथं शेवग्याच्या शेंगांना उकडून बस बसल्या होत्या, तर म्हटलं आता यालाच घेऊया, काम कामाला लागूया पटकन. तर शेवग्याच्या शेंगाचा चमच्याच्या मदतीने मध काढून घेतला, त्याचे साल जे होते ते टाकून दिली. त्यानंतर गव्हाचं पीठ टाकलं, चवीपुरतं मीठ आणि लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर जरा जास्तच टाकली. आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकून कोथिंबीर टाकली वरतून आणि थोडं पहिलं त्याच्यातच चुरून घेतलं. त्यानंतर वरून थोडं थोडं लागेल तसं पाणी टाकून ना मस्त असं पीठ चुरून घेतलं. त्यानंतर इथं लगेच किचन वाटा क्लीन वगैरे करून नंतर परत घेतलं लाटायला. तर एका ताटामध्ये मी बटर घेतलं. तुमच्याकडे बटर जर नसेल तर तुम्ही तेलही लावू शकता. मी याच्या आधी बनवले होते तेव्हा मी याला तेलच लावलं लावलं होतं आणि याच्या आधीचा व्हिडिओ मी लाईव्हवरती टाकलेला आहे आणि लाईव्हवरतीच मी बनवले होते शेवग्याच्या शेंगाचे पराठे. तर तेव्हा आम्हाला खूप आवडले होते. आता तेव्हाचीच एक आठवण काढून मी आज बनवले, कारण माझ्याकडे आज शेवग्याच्या शेंगा भरपूर अशा होत्या. तर सगळे पराठे असे मस्त बनवून घेतले. त्यानंतर स्वराजच्या पप्पाला जायची घाई होती आणि ते बोलत होते की याच्यासोबत खायला दही दही नको नको बोलले मी, चिकन आणतो तर चिकन बनवून दे म्हटलं. आता खूप दिवस झाले चिकन नाही आणलं, तर त्यांना बोललं की आणा. तर मी तर खात नाही, पण त्यांच्यासाठी मग मी खात नाही, त्याच्यामुळे त्यांनी पण आणायचं सोडूनच दिलं होतं. तर आज आणा म्हटलं, तर इथं मस्त चिकनची भाजी केली आणि त्यानंतर ना त्यांचा जायचा टाईम झाला होता, तर इथं टिफिन पण पॅक करायला घेतला. आणि चिकनची रेसिपी वगैरे मी काही शेअर केली नाही, कारण मला कमेंट येत होत्या की ताई चिकनची भाजी बनवा किंवा त्याची रेसिपी टाका, पण तसं काही केलंच नाही आहे. इथं स्वराजच्या पप्पाच्या जायची घाई झाली होती, कारण टाईम झाला होता. मी किती जरी लवकर कामाला लागली ना, जे व्हायचं वेळ तीच होते बघा. तर आता खूप घाईघाई करत होते, तर इथं त्यांना डबा भरून वगैरे दिला. त्यानंतर त्यांचं चार्जर वगैरे जे काही सामान असेल ते ते घेत होते आणि मग जायची तयारीला लागले होते ते. आता स्वराजचे पप्पा तर गेले कामाला. आता स्वयंपाक केलेला जो काही राडा पडलाय ते मला आवरायचा आहे. भरपूर असा राडा पडलाय. चपात्या पण आहेत, दोन दिवसापासून चपात्या उरल्यात. आणि हे स्टँड वगैरे मी व्हिडिओ शूट करायसाठी काढलेला आणि बाकी जे काय पसारा आणि भांडी पण पडली आहेत टोपलंभर. आता हे सगळं मी आवरते आणि चला भेटू नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.